आपण आज मसुराच्या डाळीपासून नैसर्गिक पद्धतीने साबण बनवणार आहोत. साबणासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. सर्वात प्रथम म्हणजे मसूर डाळ लागणार आहे हा साबण तयार करण्यासाठी. आता इथं मोठे चार चमचे भरून मसूर डाळ घ्यायची आहे. एक, दोन, तीन, चार. तर स्वच्छ पाणी घेऊन ह्या पाण्यानं मसूर डाळ ही स्वच्छ धुवून घेऊ आणि अशी बोटानं मिक्स करायची व्यवस्थित, म्हणजे यात काय घाण असेल, कीटकनाशकं मारली मारली असतील डाळीवर ती सर्व जातील. एक दोन पाण्यानं हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोनदा पाणी घालून ही मसूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, म्हणजे या डाळीत काय घाण असेल ती जाईल. एक कॉटनचा रुमाल घेऊन स्वच्छ वाळत घालू आणि पसरून घ्यायची आहे अशी पूर्णपणे, जेणेकरून ही डाळ पूर्ण कोरडी होईल, सुकेल लगेच. ही सुकवून घ्यायची आहे. नैसर्गिकरित्या सुद्धा सुकवू शकताय किंवा फॅन खाली सुद्धा सुकवू शकताय. पूर्ण कोरडी झाली पाहिजे ही डाळ मसूरची. आता डाळ आता चांगली वाळलेली आहे, ही या मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. मसूरची डाळ आहे ही पूर्णपणे वाळलेली आहे. आता मी आता पावडर करून घेते याची. आता ही मसूरची पावडर या कुंड्यात घालून घेऊ. बघू शकताय अगदी फाईन पावडर झालेली आहे, एकदम बारीक झालेली आहे पावडर. आता आता एक चमचा बदाम ऑइल घालून घेऊ. तुमच्या हिशोबाने तुम्ही इथं घालू शकताय. आणि एक चमचा मध. यात आपण रोजमरीचा ऑइल घालून घेऊ. बघू शकताय तुम्ही बारा ड्रॉप्स याच्यात घालून घेऊ आपण. खूप छान सुगंध येत आहे ऑइलचा. ह्यात व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल ज्या मेडिकल दुकानामध्ये हे आता घालायच्या. यात यात आता तीन चमचे व्हिटॅमिन ईचे ऑइल टाकून घेऊ आपण. तर कात्रीच्या साहाय्याने हे कॅप्सूल फोडून घेतलेले आहे मी. आता हे व्हिटॅमिन ईच्या तीन कॅप्सूल यात घालून घेऊ.
मस्त सुगंध येत आहे रोजमेरी ऑइलचा. वाटलं तर तुम्ही यात ॲलोवेरासुद्धा म्हणजे कोरफडची जेलसुद्धा घालू शकताय. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता ह्यात एक चमचा भरून गुलाबजलसुद्धा टाकू शकताय तुम्ही. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी दोन चमचे गुलाबजल टाकलेला आहे इथं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही, एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आपण इथं एक सोप बेस घेतलेला आहे. आता क्यूब्समध्ये कट करून घेऊ. इथं चाकूच्या सोप बेस केअरमध्ये कट करून घेतलेला आहे. कढई घेतलेली आहे, कढईत एक स्टँड घेतलेला आहे, त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. इथं माझ्याकडे साबणाचा बेस नाही आहे म्हणून मी ह्या वाट्यांना तेल लावून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथं चांग चांगल्या प्रकारे. जर साबणाचा बे मोल्ड नसेल तुमच्याकडे तर अशा प्रकारे वाट्यांना तेल लावू शकता तुम्ही, त्यामुळे साबण निघण्यास मदत होते तेल लावल्यामुळे. आणि हा सगळा सोप बेस आहे या पातेल्यात घालून घेऊया. हा सोप बेस पातेल्यामध्ये पूर्णपणे ओतून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा सोप बेस घातलेलं पातेले या कढईमध्ये ठेवायचा आहे. त्याला चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे सोप बेसला, असं म्हणजे लवकर वितळतो तो. सोप बेस पूर्णपणे मेल्ट झाला आहे, पूर्णपणे असा मेल्ट झाला पाहिजे. हे तयार केलेलं मिश्रण यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणात मसूर डाळीच्या गुठळ्या व्हायला नको पाहिजेत, अशा प्रकारे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे यात. सोप बेस मिटवल्यावर ह्या तीन ते चार मिनटं हा जो मसुऱ्याचा पॅक तयार केलेला होता हा चांगला उकळून घ्यायचा या पाण्यात. बघू शकता आता बऱ्यापैकी मिश्रण हे या सोप बेसमध्ये मिक्स झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथं गॅस बंद करते मी. आता हा सोप बेस खाली काढून घेऊ आणि या वाटीत ओतून घेऊ. एकसारखा वतायचा आहे. बघू शकता आता सोप बेस पूर्णपणे वाटीत ओतून घेतलेला आहे. आणि ह्या वाट्या सेट करायला ठेवायच्या आहेत. कमीत कमी एक तास हे बाहेरच आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता बघू शकता इथं आपले साबण तयार झालेले आहेत वाटीतले. आता हे पण सोडून घेऊ कडा त्याच्या चाकूच्या साहाय्याने एका साबणाची कडा सोडवलेली आहे. बघू शकता आता बघू शकताय अगदी नैसर्गिक घटकांनी आपला मसुराच्या डाळीचा पिठापासून साबण तयार झालेला आहे. बघू शकता इथं असा कलर आलेला आहे याला.
बघू शकताय पुढच्या बाजूने साबण अगदी गुळगुळीत झालेला आहे आणि मागच्या बाजूने पांढरा दिसत आहे थोडा. तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी अशा पद्धतीने नैसर्गिक पद्धतीने साबण बनवू शकताय. तर अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला मसूर डाळीपासून बनवलेला साबण. जवळून बघू शकताय तुम्ही, असा साबण तयार झालेला आहे. यातील सर्व घटक नैसर्गिक वापरलेले आहेत, त्यामुळे त्वचेला पण जास्त हार्मफुल नाहीत, त्यामुळे तुमच्या त्वचा नक्कीच उजळेल. तर असा हा साबण तयार झालेला आहे घरच्या घरी. तुम्ही याचा बिझनेससुद्धा करू शकताय. यात कुठलाही रंग नाही, केमिकल नाही किंवा प्रिझर्वेटिव्हसुद्धा नाही. बाहेरचे जे आपण मार्केटमधून साबण आणतो त्यात केमिकल, प्रिझर्वेटिव्स किंवा कलर घातलेले असतात, जे आपल्यासाठी त्वचेसाठी योग्य नसतात. चला तर मग आता कळले ना तुम्हाला साबण घरच्या घरी कसं बनवायचं आहे. तर वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा तुमची त्वचा चमकवण्यासाठी घरच्या घरी नैसर्गिक पद्धतीने साबण बनवू शकताय आणि मार्केटमध्ये विकूसुद्धा शकताय.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. यातील साब एक साबण घेऊन याची टेस्ट करूया कसा फेस होतोय तो. आता मी हा साबण घेता इथं. आता पाणी घातलेलं आहे बघा साबणावर. बघू शकता या साबणाचा पण चांगला फेस झालेला आहे. बघू शकता इथं हाताला लावताय मी साबण. बघू शकताय चांगला फेस झालेला आहे हाताला माझ्या. बघू शकताय. बघू शकताय बघू शकता इथं साबणाचं पाणी आहे हे. अशा प्रकारे मी हात धुतलेले आहेत साबणाने. हे हात माझे स्वच्छ निघाले आहेत. बघू शकताय तुम्ही, एकदम क्लीन क्लिअर झालेला आहे हात माझा. तर तुम्ही सुद्धा असे घरच्या घरी साबण तयार करून वापरू शकता, बिझनेसही करू शकताय. तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.